माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे, भारुड. सासूबाई एवढंच माझं काही, सासूबाई एवढंच ऐका माझं काही, सासूबाई एवढं ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिला नाही, तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई एवढं ऐका काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई एवढं ऐका काही न तुमचा जमाना राहिला नाही. साडी लुगडं घे घालीन कोण, साडी लुगडं घालीन कोण, पंजाबी ड्रेस आणा मला दोन, पंजाबी ड्रेस आणा मला दोन. सासूबाई सासूबाई ऐका माझं काही, सासूबाई सासूबाई ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई ऐका तुम्ही काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई ऐका तुमचं काही न तुमचा जमाना राहिला नाही. हातभर बांगड्या घालीन कोण, हातभर बांगड्या घालीन कोण, सोन्याचे कंकण आणा मला दोन, सोन्याचे कंकण आणा मला दोन. सासूबाई ऐका तुम्ही माझं काही, सासूबाई ऐका तुम्ही माझं काही, तुमचा जमाना राहिला नाही, तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई ऐका तुम्ही काही माझा जमाना राहिला नाही. सासूबाई ऐका तुम्ही काही न तुमचा जमाना राहिला नाही. चुलीवर स्वयंपाक करील कोण, चुलीवर स्वयंपाक करील कोण, सिलेंडर घरात आणा दोन, सिलेंडर घरात आणा दोन. सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई ऐका तुम्ही माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. ज्वारीची भाकर खाईल कोण, ज्वारीची भाकर खाईल कोण, गव्हाचे पोते आणा दोन, गव्हाचे पोते आणा दोन. सासूबाई ऐका तुम्ही काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई ऐका तुम्ही काही न तुमचा जमाना राहिला नाही. डालडा तूप खाईल कोण, डालडा तूप खाईल कोण, आपल्या घरी म्हशी आणा ना दोन, आपल्या घरी म्हशी आणा ना दोन. सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई ऐका तुम्ही माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. बोटभर कुंकू लावीन कोण, बोटभर कुंकू लावीन कोण, टिकल्याचे पाकिट आणा मला दोन, टिकल्याचे पाकिट आणा मला दोन. सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई ऐका तुम्ही माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. काळी पोत मंगळसूत्र घालीन कोण, काळी पोत मंगळसूत्र घालीन कोण, सोन्याचा टाक आण मला दोन, सोन्याचा टाक करून आणा घडून मला दोन. सासूबाई ऐका तुम्ही माझं काही नाही तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई ऐका तुम्ही माझं काही नाही तुमचा जमाना राहिला नाही. एका जनार्दनी सासू सून, एका जनार्दनी सासू सून, झाली सद्गुरूला शरण, आली सद्गुरूला शरण. सासूबाई ऐका तुम्ही माझं काही नाही तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई ऐका तुम्ही माझं काही नाही तुमचा जमाना राहिला नाही. विठ्ठल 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 विठ्ठल.